नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे भ्रष्टाचार विरोधी जनआक्रोश महाराष्ट्र राज्य संघटनेच्या प्रदेशाध्यक्षपदी रघुनाथ आंबेडकर यांची निवड सदर कार्यक्रम अहमदनगर येथील शासकीय विश्रामगृह येथे पार पडला भ्रष्टाचार विरोधी जनआक्रोश महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली रघुनाथ आंबेडकर यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड करण्यात आली या प्रसंगी संजय पाचोंदकर काशीनाथ पाचंगे अनिल ठोंबरे जगदीश आंबेडकर प्रेरणा धेंडे अलका झरेकर सुभाष परांडे आणि संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते प्रतिनिधी अजर सय्यद नगर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर भ्रष्टाचार विधी जनआक्रोश महाराष्ट्र या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मान्य भाऊसाहेब कांबळे साहेब यांनी मला आज प्रदेश अध्यक्ष म्हणून जी सेवा करणे संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे खरंतर तर नरेंद्र मोदी म्हणतात भ्रष्टाचारमुक्त भारत झाला पाहिजे पण आज खऱ्या अर्थाने भ्रष्टाचारमुक्त भारत झालेला नाही आहे आणि त्याही पलीकडे आजही खेड्यापाड्यामध्ये दाणग्या लोकांपासून अन्याय आणि अत्याचार होत आहे प्रथम संघटना महाराष्ट्रभर आंदोलन करीन प्रथम हा अन्याय अत्याचार थांबला पाहिजे आता आम्ही स्वयं बांधकाम विभाग विभागाचा जो निकृष्ट काम आहे त्याबाबत आम्ही आंदोलन केलं त्यांनी पत्र दिलं आहे आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर आम्ही नाशिक येथे आंदोलन करू पारनेर तालुका हा थोर समाजसेवक हजारेंचा हो। तालुका आहे आता भाऊसाहेब महापुरे यांनी एक माहिती माहिती मिळवली की अपंग दिव्यांग आहे पुरुष खोट पत्र घेतलंय आणि तो पुरुष विधवा पुरुष म्हणून दाखवलेला आहे जगाच्या पाठोभे पहिले प्रकरण असेल पुरुष विधवा म्हणून दाखवलेला आहे तर अण्णा हजारच्या तालुक्यात जर हा प्रकार होत असेल तर महाराष्ट्रामध्ये काय होत आहे याचं प्रशासन दखल घ्यावी आज अहमदनगर या ठिकाणी भ्रष्टाचार विरोधी जनआक्रोश महाराष्ट्र राज्य या संघटने प्रदेशाध्यक्षपदी रघुनाथ आंबेडकर यांची संघटनेच्या एकमताने निवड करण्यात आली त्याबद्दल संघटनेच्या वतीने छोटा खाणी कार्यक्रम सत्कार केला आणि त्यानंतर इतर यांच्या त्यानंतर इतर ज्या माता बहिणी आहेत त्यांच्याही दोन तीन निवडी करण्यात आलेल्या आहेत त् ते रेखा सुधीर बोगले यांना महिला उपाध्यक्ष दिले नगर जिल्हा नगर शहर आणि कोंदाम रागारव बागुल यांना नगर शहर अध्यक्ष दिले त्यानंतर अंकिता संतोष सावे यांना पारणे तालुका अध्यक्ष हे पद दिलेले आहेत आणि इतर काय नियुक्ती आहेत ते राहिलेल्या नियुक्त्या आमचे आमच्या जिल्ह्याचे अहमदनगर जिल्ह्याचे योगेश कुलते हे नियुक्त्या करतील आणि पुढील त्यांना मार्गदर्शन हे करतील आणि आमचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष काशीनाथ पाचंगे हे या ठिकाणी आलेत आणि पाटील हे पश्चिम महाराष्ट्राचे काम बघतात आणि त्या ठिकाणी या ठिकाणी आमच्या राज्याचे उपाध्यक्ष अनिल ठोबरे हे आज उपस्थित राहिलेत त्यानंतर थोरात साहेब हे बी या ठिकाणी उपस्थित राहिलेत आणि आमचे दिल्लीला आलेले दोस्त साळवे ते या ठिकाणी आले अनेक माता बहिणी उपस्थित राहिले नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा